नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहे DTDC courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर 8, बिल्डिंग नंबर 40, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त 1 रुपयांमध्ये झेरॉक्स, तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर 9321009388.
महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधून तळेगाव ढमढेरेत विद्यार्थ्यांकडून ग्रामस्वच्छता. महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधून शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथे स्वातंत्र्य सैनिक रायकुमार गुजर प्रशालेतील विद्यार्थ्यांकडून ग्रामस्वच्छता करण्यात आली. राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त तळेगाव ढमढेरे येथील स्वातंत्र्य सैनिक रायकुमार गुजर प्रशालेत पुणे जिल्हा काँग्रेस पक्षाचे खजिनदार महेश बापू ढमढेरे यांच्या हस्ते महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. वैभव यादव, संकेत गवारे, सुजित शेलार, अमोल घुमे, रामदास धुमाळ, संतोष जंजिरे, मारुती तापकीर, सुधाकर लोखंडे, मोतीराम भुमरे, राजेंद्र करेकर, प्राचार्य अशोक दहिफळे, उपप्राचार्य सुनीता पिंगळे, प्राध्यापक कुंडलिक कदम, पर्यवेक्षक मोहन ओमासे, शिक्षक कर्मचारी यावेळी उपस्थित होते. शिरूर तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष सुजित शेलार यांनी महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या कार्याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शासन परिपत्रकानुसार तंबाखूमुक्त शाळा व परिसर याबाबत विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून ग्रामस्थांना स्वच्छतेचा संदेश दिला. महात्मा फुले मार्केट यार्ड परिसर, हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे स्मारक परिसराची विद्यार्थ्यांनी स्वच्छता केली. विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश बापू ढमढेरे यांनीही स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. शिरूर तालुका काँग्रेसच्या वतीने प्रशालेतील विद्यार्थ्यांना यावेळी खाऊ वाटप करण्यात आले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.